हॅलो नमस्कार. आज आपण जात आहोत विपश्यना करण्यासाठी धम्मगिरी येथे इगतपुरीला. जाता जाता वाटामध्ये असे सुंदर नजारे बघायला मिळाले आणि ते बघून मन तृप्त झालं. आणि आणखीन समोर तर खूपच भयानक दृश्य. चला तर मग एंट्री करूयात. एंट्री केली आणि येथे गेट पाहूनच असं वाटलं की चायनामध्ये आलो की काय. Let's go. चला तर मग आता आपण आलेलो आहोत आतमध्ये. आतमध्ये असे विविध नजारे तुम्हाला बघायला मिळतील. हा पगोडा आहे आणि याच्या शेजारीच आमचं धम्म हॉल होतं, जिथे आम्ही विपश्यना किंवा साधना करणार होतो. साधना करण्यासाठी आम्हाला अगोदर रूम दाखवल्या. मग हे आमचे क्वार्टर्स होते. प्रत्येकाला वेगवेगळी सेपरेट रूम आहे. असं सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा रूम आतमध्ये बघूनच घ्या. चला तर मग तुम्हाला रूममधील नजारा दाखवतो. रूममध्ये एंट्री केल्यानंतर आपण सर्वप्रथम हे जे नंबरिंग बघताय हे रूमला दिलेले नंबरिंग आहेत. त्यानंतर एंट्री केली. एंट्री केल्यानंतर आपण बघू शकता ज्या आवश्यक वस्तू आहेत, बेड, गादी, उशी आणि ज्या काही इसेन्शियल गोष्टी आहेत त्या सर्व त्यांनी दिल्या. बाकी ह्या आपल्याला परचेस करायच्या, तेल, बॅटरी, अलार्म. आतमध्ये बाथरूम पण आहे. बाथरूम पण स्वच्छ, क्लीन आणि सगळ्या सुविधा आहेत. कमोड टाईप आहे. पाणी गार गरम दोन्हीचीही व्यवस्था त्यांनी केलेली आहे. एवढी सगळी सुविधा ते आपल्याला फ्रीमध्ये देत आहे. का तर तिथे जाऊन आपण आपलं मन शांत केलं पाहिजे. काहीतरी गोष्टी शिकण्यासाठी आपण जातोय. आणि रूमच्या बाहेर हा नजारा, रोज सकाळी आणि संध्याकाळी हा नजारा बघून मन तृप्त व्हायचं, थंड व्हायचं, शांत व्हायचं. परत काही शिकावं असं पण वाटत नव्हतं, कारण या डोंगराने सगळं मन शांत केलं होतं. तसेच पुढं गेलोत आणि काही मित्र भेटले.
एवढा कॅप्चर पण टाकतो ओ रेसिडेन्शियलचा. <laughs> ओके.
मित्रांनी मैत्रीच्या दिवशी गप्पा मारल्या आणि हा छोटासा ब्लॉग केला. थोडक्यात इथली माहिती देतो. हा कोर्स 10 दिवसाचा आहे. यामध्ये 10 दिवस आर्यमौन पाळलं जातं. आर्यमौन पाळण्यासाठी तुम्हाला 10 दिवस कोणालाही इशारा करता येत नाही, कोणाकडेही पाहता येत नाही. आपण एक आसन दिलेलं असतं, त्या आसनावरती बसून साधना करू शकतो. ज्यावेळेस आपण ध्यान करत असतो त्यावेळेस आपल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी धम्मसेवक नेमलेले असतात आणि ते धम्मसेवक आपण जर बोललोत किंवा कोणाला इशारा केला तर ते आपल्याला चिठ्ठी देतात आणि ती चिठ्ठी घेऊन दुपार सत्रामध्ये गुरुजींना भेटण्यासाठी प्रश्नोत्तर सत्र असतं. त्या सत्रामध्ये त्यांना भेटून सांगावं लागतं की गुरुजी, माझ्याकडनं अशी चूक झाली, परत होणार नाही. या अशा काही रूल्स रेग्युलेशन, इथले नियम एवढे स्ट्रिक्ट आहेत की तुम्ही बघू शकता, खूप भयानक आहे. तुम्ही एकदा या अनुभव घ्या. हा जो पगोडा आहे, हे जे गोल आकार दिसतंय तर ते शून्यगार आहे. इथं आतमध्ये जाऊन आपल्याला त्यामध्ये साधना करावी लागते, ध्यान करावं लागतं आणि एक हॉल वेगळा असतो आणि हे शून्यगार वेगळं असतं. असा हा जो राऊंड दाखवला आहे तो पूर्ण चारही बाजूने राऊंड आहे आणि असं पूर्ण शून्यगारच आहेत. म्हणजे किती शून्यगार आहे याचं आपण आतमध्ये जाऊन बघूया. आतमध्ये गेल्यानंतर थोडी क्लिनिंग चालू होती, कारण आमचं 10 डेज झाले होते. आतमध्ये बघू शकता एवढ्या जाग्यामध्ये आपल्याला ध्यानधारणा करावं लागते. खाली बसण्यासाठी उशी आणि गादी असते, ते जे काही आसन असतो तो आसन असतो. आम्ही रोज इथं येऊन बघायचो तर याच्या मागचा तो डोंगर आणि त्यासमोर हे पगोडा, आणि असं करता करता आमचे 10 दिवस कुठे निघून गेले कळालंही नाही. बरंच काही शिकायला मिळालं. जेवणाबद्दल थोडक्यात माहिती देतो. जेवणाची इथं एकदम नियोजन आहे. आपण जाऊया कॅन्टीनकडे. कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर पाहू शकता सर्व शिस्तीमध्ये बसलेले असतात. सर्वांना इथून घ्यावं लागतं, ताट घ्यायचं आणि आपलं जेवायला बसायचं. जेवणासाठी बघा उत्कृष्ट मेजवानी असते आणि हे खाऊन झोपायचं नाही, नाहीतर मग ध्यान होत नाही, धारणा होत नाही. शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही बाहेर गेलो. बाहेर होतं बुक स्टॉल लावलेलं, तिथून 2 पुस्तकं खरेदी केली आणि सर्वांसोबत मैत्रीमय गप्पा मारल्या, सर्वांचे नंबर्स घेतले आणि तिथून आम्ही दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं, त्यामुळे आम्ही रिटर्न आमच्या क्वार्टर्सला गेलो. क्वार्टर्सला गेल्यानंतर सर्वांशी गप्पा गिप्पा मारल्या आणि आम्ही तिथून निघून आलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
चला, आज जातोय. 10 दिवस पूर्ण केलेत. 10 दिवसाच्या नंतर आज परत रिटर्न. 10 दिवस झालेत पूर्ण. जाऊयात.